ज्यावेळी धर्म आणि कर्मकांड यांच्या जंजाळात मानवी मन अडकून गेलं होतं, समाज जातपात आणि उच्च नीचतेच्या भेदभेदांनी विदीर्ण झाला होता आणि सर्वत्र असत्याची व अंधश्रद्धेची काजळी पसरली होती, त्याच अंधकारमय युगात सुमारे पाचशे वर्षांपूर्वी एका दिव्य तेजाची ज्योत प्रज्वलित झाली. ही ज्योत म्हणजे गुरु नानक देवजी, जे केवळ शीख धर्माचे आद्य संस्थापक नव्हते, तर संपूर्ण मानवजातीला एक ओंकार म्हणजेच एक ईश्वर या शाश्वत सत्याची ओळख करून देणारे परमज्ञानाचे पथिक होते. त्यांचं जीवन म्हणजे मानवतेच्या कल्याणासाठी केलेली अखंड साधना आणि त्यांचा जन्मदिवस म्हणजे याच महान आध्यात्मिक क्रांतीचा गुरुपूरब नावाचा पावन सोहळा. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना गुरु नानक जयंती म्हणजेच गुरुपूरबच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपूरब निमित्त आपण शीख धर्मगुरू गुरु नानकजींच्या जीवन प्रवासावर व त्यांच्या शिकवणींवर प्रकाश टाकून त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. गुरु नानक देवजींचा जन्म शीख परंपरेनुसार कार्तिक पौर्णिमा या शुभदिनी सन चौदाशे एकोणसत्तर मध्ये सध्याच्या पाकिस्तानमधील पंजाब प्रांतातील रायभोईकी तलवंडी म्हणजेच आजचं ननकाना साहेब इथं झाला. त्यांचे वडील मेहता कल्याणचंद दास बेदी म्हणजेच मेहता कालू हे गावचे लेखापाल होते, तर आईचं नाव माता तृप्ता होतं. एका क्षत्रिय कुटुंबात जन्मलेल्या नानक यांनी बालपणापासूनच अलौकिक बुद्धिमत्ता आणि तीव्र आध्यात्मिक ओढ दर्शवली. शाळेत असताना त्यांनी एक या आकड्याचं चिन्ह म्हणजे गणितीय एकाचं स्वरूप पाहिलं आणि त्याला एक ओंकार म्हणजेच एक परमेश्वर या परमसत्याचं प्रतीक मानलं. लहानपणी जेव्हा ते विश्रांती घेत असत तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जहरी नाग किंवा एखाद्या स्थिर वृक्षाची सावली सूर्याच्या प्रखर किरणांपासून रक्षण करत असे, असे अनेक अद्भुत प्रसंग त्यांच्या जीवनचरित्रांमध्ये नमूद आहेत. या घटनांनी त्यांचे दैवी स्वरूप सिद्ध केले. वयाच्या सोळाव्या वर्षी ते सुलतानपूर इथे त्यांची बहीण बीबी नानकी यांच्या घरी गेले आणि तिथे त्यांनी सरकारी धान्य कोठारात कारकून म्हणून काम केलं. याच काळात त्यांचा विवाह माता सुलखनी यांच्याशी झाला आणि त्यांना श्रीचंद व लक्ष्मीदास असे दोन पुत्र झाले. सुमारे पंधराशे इसवी सनाच्या आसपास नानकजींना सुलतानपूर जवळील वेई नदीत स्नान करताना आत्मज्ञान प्राप्त झालं. त्यानंतर त्यांनी घोषणा केली, ना कोई हिंदू ना कोई मुसलमान, म्हणजे कोणी हिंदू नाही कोणी मुसलमान नाही, ज्याद्वारे त्यांनी धर्म आणि पंथापेक्षा मानवतेला अधिक महत्त्व दिलं. हेच त्यांचं आध्यात्मिक जन्मस्थान होतं, जिथून त्यांनी आपले महान उदासी म्हणजे लांब आध्यात्मिक प्रवास सुरू केले.
गुरु नानक देवजींनी पुढील तीस वर्ष भारत, श्रीलंका, तिबेट, मध्यपूर्व आणि अरबस्तान यासह दूरदूरच्या प्रदेशांमध्ये चार मोठ्या उदासी केल्या. या प्रवासादरम्यान त्यांनी कवी भाई मर्दाना याला सोबत घेतले. त्यांचा मुख्य उद्देश परमेश्वराचा संदेश पोचवणे हा होता. सेवा भावनेला त्यांनी अत्यंत महत्त्व दिले. आपल्या आयुष्याच्या अंतिम चरणात सुमारे पंचावन्न वर्षांचे असताना गुरु नानक देवजी करतारपूर म्हणजेच सध्याच्या पाकिस्तानमध्ये स्थायिक झाले. तिथे त्यांनी शेती केली आणि एक धर्मशाळा स्थापित केली, जिथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन जीवन व्यतीत करत असत. हे ठिकाण त्यांच्या तत्वज्ञानाचं मूर्त रूप होतं. बावीस सप्टेंबर पंधराशे एकोणचाळीस रोजी त्यांनी करतारपूर इथे देह ठेवला. ते हिंदू मुसलमान दोघांसाठी वंदनीय असल्याने त्यांच्या अंतिम संस्कारावरून वाद निर्माण झाला. परंतु जेव्हा त्यांच्या पार्थिवावरील चादर हटवण्यात आली तेव्हा तिथे केवळ फुलांचा ढिगारा आढळला. या घटनेनं सिद्ध केलं की त्यांची शिकवण सर्व पंथांच्या पलीकडील होती. त्यांनी आपले उत्तराधिकारी म्हणून त्यांचे शिष्य भाई लहना यांची निवड केली आणि त्यांना गुरु अंगद हे नाव दिलं. गुरु नानक देवजींच्या शिकवणी गुरु ग्रंथ साहिब या पवित्र धर्मग्रंथात नऊशे चौऱ्याहत्तर भजनांच्या म्हणजेच शबद यांच्या रूपात समाविष्ट आहेत, ज्यात जपजी साहिब सारख्या प्रमुख बाण्यांचा समावेश आहे. गुरुपूरब हा शीख धर्मातील एक सर्वात महत्त्वाचा सण आहे. गुरु नानक देवजींचे देव एक आहे म्हणजेच एक ओंकार हे मूळ तत्वज्ञान पुन्हा एकदा स्थापित करणं, त्यांच्या पवित्र शिकवणीचं स्मरण करणं आणि गुरु ग्रंथ साहिब या पवित्र ग्रंथाप्रती आदर व्यक्त करणं हे धार्मिक वैशिष्ट्य आहे. अखंड पाठ, नगरकीर्तन आणि लंगर यांसारखे विधी आणि उत्सवाचं स्वरूप हे शीख परंपरेचा अविभाज्य भाग आहेत. यातून शीख धर्माची गौरवशाली परंपरा जपली जाते. लंगरची परंपरा जात, धर्म आणि पंथ विसरून समानता आणि एकजुटीचा संदेश देते. लोक एकत्र येऊन निस्वार्थपणे सेवा करतात, ज्यामुळे सामाजिक बंधुभाव वाढतो. गुरु नानक देवजींनी दिलेला सत्य, प्रामाणिक जीवन आणि देवावर विश्वास ठेवण्याचा संदेश हा या सणाचा आध्यात्मिक आधार आहे. लोकांना आत्मिक शांती आणि नैतिक मूल्यांचे महत्त्व समजावणे, गुरुद्वार सजवणे, विविध खाद्यपदार्थांची रेलचेल, पारंपरिक पोशाख आणि उत्साहाचे वातावरण हे पंजाबी आणि शीख संस्कृतीचे दर्शन घडवते. या निमित्ताने कुटुंब आणि समुदाय एकत्र येऊन आनंद साजरा करतात. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.